नमस्कार. साई रमावरती खूपच चिडलेला असतो. साई रमाला बोलतो, रमा काय चाललंय तुमचं? असं का वागताय? स्वतःचे सगळे अधिकार सोडून तुम्ही अशा का निघून आलात? तुमची अवस्था तरी बघितलीत का? अहो तुम्हाला गरज आहे अक्षयची, कळत नाही का? तेव्हा लगेच रमा बोलते, मला सगळं समजतंय, पण मी काय करू? जर का मी मुकादमांच्या घरात गेले तर माझ्या अक्षयच्या जीवाला धोका आहे. काय करू मी, सांगा ना. त्यावेळेला साई बोलतो, रमा असे लपून लपून वार करण्यापेक्षा आहे ना तुम्ही सरळ घरात जाऊन भिडा. जे होईल ते होईल, आपण त्या गोष्टीला सामोरं जाऊ, पण असे लपून लपून वार करायची काही एक गरज नाही. तेव्हा मात्र रमा खूपच साईकडे बघत राहते आणि साईला म्हणते, साई तुम्हाला खरंच वाटतं ती इरावती काय करेल ना त्याचा आपल्याला अंदाजसुद्धा नाही. तेव्हा साई बोलतो, रमा तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या सोबत आहे आणि एवढंच काय, तुमचा नवरासुद्धा तुमच्या सोबत आहे. तेव्हा मात्र रमा बोलते, काय बोलताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला? अहो जरा विचार करा, जर का अक्षयला हे सर्व माहिती असतं तर मी हे सर्व का केलं असतं, का मी हॉस्पिटलमधून निघून आली असती? तेवढ्यात अक्षय समोर येतो आणि बोलतो, रमा मला सगळं काही माहिती आहे, साईने मला ऑलरेडी सांगितलंय. रमा तुला काळजी करायची गरजच नाही, तू फक्त माझ्यासोबत चल. तेव्हा मात्र रमा बोलते, नाही, जर का असं काही असेल तर आता आपण नव्याने एंट्री मारायची, तुम्ही बघाच मी काय करते ते. इकडे इरावती, पार्वती आजी आणि शशिकांत बोलत असतात. त्यावेळेला शशिकांत बोलतात, वा इरा वा, काय गेम ओव्हर केलास तू. अगं त्या रमाला तर आम्हाला कधीच या घराबाहेर काढायचं होतं, पण कितीही काही झालं तरीसुद्धा आम्ही त्या रमाला घराबाहेर काढू शकलो नव्हतो. आता तर मला समजतच नाही की काय करावं ते, पण मी मात्र आता शांत बसणार नाही, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, पुरे झालं, आता विषय समाप्तच, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. त्यावेळेला लगेच रमा खूपच चिडलेली असते आणि रमा मोठ्यानी बोलते, पुरे, आता विषयच समाप्त, आता तर मला काहीच ऐकण्यात इंटरेस्टच नाही. तेव्हा लगेच रमा खूपच चिडलेली असते. रमा मोठ्यानी बोलते, काय इरावती, तुला काय वाटलं तुला सहजासहजी मी सोडेन? तुला तर मी सहजासहजी सोडूच शकत नाही. इरावती एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झाले तरी तुझे दिवस भरलेत आणि तुझे दिवस असे भरलेत ना की तू बघशीलच, आता तर तुला कोणीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, तू इथे कशाला आलीस? तुझी इथे यायची गरजच काय होती? आत्ताच्या आता तू चालती पड, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. त्यावेळेला मात्र इरावती खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, संपलं आता सर्व, आता कोणतीच गोष्ट मला ऐकायची नाही. खरं सांगायचं तर आता मला कोणाचं काहीच ऐकण्यात इंटरेस्ट नाही. आता सर्व काही संपलं. तेव्हा मात्र शशिकांत बोलतो, रमा तू इथे काय करतेस? तेवढ्यात साई येतो आणि साई डिरेक्टली इरावतीचं थोबाडच फोडतो आणि इरावतीला बोलतो, खरोखर तुमच्यासारखी माणसं मी बघितली नाही. अहो तुम्हाला कळतंय का तुम्ही किती कारस्थानी आहात? आणि काय हो पार्वती आजी, तुमची ही सगळी कारस्थानं, ही नाटकं जेव्हा अक्षय समोर उघड होतील तेव्हा तुम्ही कुठे तोंड लपवाल? बोला ना बोला, की आता तोंड दाखवायला जागाच शिल्लक राहिली नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, हे बघ साई, तुला त्याच दिवशी सांगितलंय आमच्या घरात लक्ष घालू नकोस, तरी सुद्धा कशाला रे मध्ये मध्ये ढवळाढवळ करायला येतोस? त्यावेळेला लगेच साई बोलतो, येणार मी मध्ये मध्ये ढवळाढवळ करायला येणार, कारण मी तुम्हाला तुमची लायकी दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही. जोपर्यंत मी रमाला त्यांचा अधिकार मिळवून देत नाही तोपर्यंत मी शांत बसूच शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, जाऊ दे तो साई, कशाला विचार करताय तुम्ही, नको त्या माणसांचा विचार करूच नका, कारण ही माणसं कशी आहेत ना मला चांगलं कळून चुकलंय. मुळात या माणसांची लायकीच नाही आहे आपल्यासमोर उभं राहायची. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, वाह रमा, अगं तुला कसलीच भीती राहिली नाही. अगं रमा, स्वतःच्या नवऱ्याचा तरी विचार कर. तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे, आता मला कोणाचाच विचार करायचा नाही. कितीही काही झालं तरीसुद्धा मला कोणाचाही विचार करायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडते आणि बोलते, रमा माहिती आहे ना तुला इरावतीने काय केलंय ते? आत्ताच्या आता जर का घराबाहेर गेली नाहीस ना तर. तेव्हा लगेच साई बोलतो, तर काय कराल? या नसत्या धमक्या द्यायच्या नाहीत हा. आता आत्ताच्या आता तुमच्यावरती पोलीस कंप्लेंट करू, तुम्हाला सगळ्यांना जेलमध्ये टाकू. तेव्हा मात्र इरावती हसते आणि बोलते, काय तुम्ही जेलमध्ये टाकणार? रमा तू आम्हाला जेलमध्ये टाकणार? त्यावेळेला रमा बोलते, हो, इथे फक्त माझ्या संसाराचा प्रश्न नाही तर माझ्या बाळाचा सुद्धा प्रश्न आहे. मी माझ्या बाळासाठी आणि माझ्या नवऱ्यासाठी कोणत्याही थराला उतरू शकते. तुम्ही अजून मला ओळखलतच नाही आणि तुम्ही जोपर्यंत मला ओळखत नाही ना तोपर्यंत मी तुम्हाला सोडणार नाही. आता बघा तुमची एकेकाची लायकी. तुम्हाला नाही ना तुमची लायकी दाखवली तर नावाची रमा नाही मी. तेव्हा मात्र रमा खूपच चिडचिड करत असते, तिला खूपच राग आलेला असतो. शेवटी रमा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाशी काहीच बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव रमा, हे जे काही करतेस ना ते योग्य नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी साई बोलतो, पुरे झालं, आता हा विषय बंद करा. काही झालं तरी सुद्धा तुम्हाला तर अजून धमाका माहितीच नाहीये. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, धमाका? कसला धमाका? त्यावेळेला लगेच साई बोलते, आत्ता होईल इथे खरा धमाका. एकदा जर का हा धमाका झाला ना की मात्र तुम्ही स्वतःला सावरूच शकणार नाही.
आत्ता बघाल तुम्ही धमाका म्हणजे काय. तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, काय आजी, इरावती आत्या, आणि तुम्हाला तर बोलायलाच नको शशिकांत मुकादम, तुम्ही तर माझ्या संसारावरती मुळातच उठलेले आहात. तेव्हा लगेच शशिकांत आणि इरावतीचे चेहरे बघण्यासारखे झालेले असतात. पार्वती आजीला मात्र चांगलाच धक्का बसलेला असतो. तेवढ्यात अक्षय समोर येतो आणि बोलतो, पार्वती आजी, खरं तर तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. ज्या रमाने या रेवाच्या खूपच कारस्थानांमधून या घराला वाचवलं, त्या रमाला परत एकदा तू घरातून बाहेर काढण्यासाठी या इरावती आत्यासोबत हात मिळवून कारस्थानं रचलीस. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय, अक्षय तुझा काहीतरी गैरसमज होतोय. अक्षय प्लीज, अरे ही तुझी रमा नाहीच. अरे तू कशाला उगाच विषय ताणतोस? खरं सांगायचं तर तू विषय ताणायची गरजच नाही. अक्षय, उगाचच या मुलीच्या नादाला लागू नकोस, अरे ही माई आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तुला काय वाटलं मी माझ्या प्रेमाला ओळखू शकत नाही? तू कितीही माही माझ्या समोर आणून ठेव तरीसुद्धा मी माझ्या रमाला ओळखणारच. पहिल्या दिवसापासून मी माझ्या रमाला ओळखलंय. अगं ती मुलगी आपल्या घरात होती ना, ती माही आहे, मला चांगलंच माहिती होतं. तरीसुद्धा मी तिच्याशी पटवून घेत होतो, कारण साई, रमा आणि माझा प्लॅन रचल्याप्रमाणे होत होता. काही झालं तरी या इरावतीला आम्हाला रंगेहात पकडायचं होतं आणि म्हणूनच कदाचित आम्ही हे सर्व रचलं. तेव्हा मात्र पार्वती आजी चकित पडते. त्याच वेळेला इरावतीचा चेहरा मात्र बघण्यासारखा होतो. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, आत्ता मात्र तुम्हाला मी खडी फोडायला पाठवणार, मग कोणी माझ्यासमोर असो, पार्वती आजी तू सुद्धा असलीस ना तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता अक्षयने मागे न हटता पार्वती आजी, इरावती आणि शशिकांत मुकादमला खडी फोडायला पाठवायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.